ही अशी इतकी छान मस्त पांढरी शुभ्र मौसूद आणि तरी सुद्धा हलकी जाळीदार इडली बनवण्यासाठी पीठ कसं फर्मेंट करायचं, हे पीठ इतकं छान फर्मेंट होतं बरं, हे कसं स्टोअर करायचं, त्यानंतर डाळ तांदळाचं अचूक प्रमाण काय घ्यायचं, त्यापासून इतकी छान मऊ लुसलुशीत हलकी जाळीदार आणि पांढरी शुभ्र इडली कशी तयार करायची याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याकरता मी इथे साधारण चार वाट्या इतकं ह्या इडलीचा तांदूळ घेणार आहोत. याला सेलम राईस असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर पाऊण वाटी इतकी उडदाची डाळ, चार वाट्या जेव्हा तांदूळ असतात तेव्हा पाऊण वाटी उडदाची डाळ घ्यायची. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ मात्र एकाच पाण्याने धुवायची आणि तांदूळ मात्र तीन ते चार पाण्याने धुवून यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हे डाळ तांदूळ भिजायला ठेवायचे. आता डाळीमध्येच आपल्याला एक चमचा मेथी दाणे घालायचे आणि ते डाळीमध्येच घालायचं हे लक्षात ठेवा. आता त्याचबरोबर ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजले त्याच वाटीने लगेच पोहे सुद्धा भिजत घालायचे. पोहे सुद्धा स्वच्छ असे एक वाटी मी धुवून घेतले, ते सुद्धा आपण डाळ तांदळासोबतच भिजायला घातले. चार ते पाच तासानंतर या डाळीमधलं पाणी आहे ना ते आपल्याला फार उपयोगी आहे, ते काढून घ्यायचं आहे आणि मग ही डाळ वाटायला घालायची. डाळ वाटताना डाळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच घालायचं आहे, कारण यामध्ये डाळ आणि मेथी दाणे असल्यामुळे पीठ चांगलं फर्मेंट होतं. ही डाळ अगदी फाईन म्हणजे एकदम मौसूद अशी मी या रगड्यामध्ये वाटली आहे, पण तुमच्याकडे रगडा नसेल तर मिक्सरमध्ये वाटली तरीही चालेल. फक्त डाळ आणि तांदूळ वाटताना जे आपण डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं तेच घालायचं. अगदी जर कमी पडलं तर मात्र तुम्ही साधं पाणी यामध्ये घालू शकता. आता डाळ आणि पोहे सॉरी तांदूळ आणि पोहे सुद्धा हे मिक्सरला मी असे वाटून घेणार आहे आणि हलकेसे किंचित असे हे रवाळ वाटायचे. आता हे जे डाळ भिज वाटलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घातलं, म्हणजे दोन्ही पीठ एकत्रित व्यवस्थित मिसळली गेली आणि मग एका पातेल्यामध्ये काढून हे साधारण दहा ते बारा तास असं फर्मेंटेशनसाठी ठेवून दिलं होतं. बघा, रगड्यामध्ये वाटल्यामुळे ना हे पीठ अगदी जास्त असं फोमी तयार होतं. जर मिक्सरमध्ये वाटलं तर थोडी पिसा पिठाची कन्सिस्टन्सी इतकी छान येत नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. हे पीठ आहे ना रगड्यामध्ये वाटलं असल्यामुळे जरा सुद्धा आंबट होत नाही आणि आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये छान राहतं. आता इडली पात्रामध्ये तेल लावून या इडल्या घालून घेतल्या आणि दहा मिनिटाची वाफ घेतली. बघा काय मस्त पांढऱ्या शुभ्र आणि हलक्या या आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत. मी सांगितलेलं डाळ तांदळाचं प्रमाण, फर्मेंटेशनच्या काही गोष्टी ज्या लक्षात ठेवल्या तर तुमची सुद्धा इडली इतकी छान मस्त हलकी जाळीदार आणि पांढरी शुभ्र अशी तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पटकन इडली खायला या आणि चॅनलला फॉलो करा.